Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बीटापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी हा पदार्थ तुम्ही कधीच पाहिला नसेल, कुठेच खाल्ला देखील नसेल, पण जर एकदा केला ना तर मार्केटमध्ये जेव्हा केव्हा जाल तेव्हा बीट आणायला काही विसरणार नाही. इतका जास्त अप्रतिम हा पदार्थ होतो. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला एक बीट घ्यायचं आहे. बीट आपल्याला छान असं सोलून घ्यायचं आहे. अगोदर धुवायचं आहे आणि मग नंतर बीट सोलून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण इथे कोणताही नाश्त्याचा पदार्थ करत नाही आहे. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे किंवा गोडाचा पदार्थसुद्धा करत नाही आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा पदार्थ तुम्हाला इतका आवडणार आहे ना तर तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तर करालच, पण पाहुणे आले ना तर आवर्जून हा पदार्थ कराल. तर बघा बीटाचे इथे छोटे छोटे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. शक्यतो जास्त मोठे तुकडे करू नका, कारण की आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये मी जिरं घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी न टाकता आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तरी ते बघा पाणी न टाकता छान असं मी हे बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी भरभरीत आहे, म्हणजे छोटे छोटे कण यामध्ये राहिलेले आहेत. अगदी याच पद्धतीने वाटायचं आहे. आता हे साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण इथे कांदा कट करून घेऊया. तर बघा इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला कसा कट करायचा आहे ते सुद्धा इथे तुम्ही पाहून घ्या. एक कांदा आपल्याला इथे छान असा बारीक कट करायचा आहे. रेसिपी खरंच खूप जास्त वेगळी आहे. ही रेसिपी एकदा केली ना तर नक्कीच सगळेजण या रेसिपीच्या प्रेमात पडतील आणि कळणारसुद्धा नाही ही बीटाची रेसिपी आहे, कारण की दिसायलासुद्धा अगदी वेगळी दिसते आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम दिसते. तर बघा कांदा छान असा कट करून घेतला आहे बारीक. आता हा दुसरा कांदा आहे ना तो आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मोठ्या मोठ्या फोडींमध्येच इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. अर्धा टोमॅटो घेतला आहे पिकलेला कट करून. टोमॅटोसुद्धा इथे बारीक वगैरे कट करायचं नाही, थोडासा मोठ्या फोडींमध्येच कट करायचा आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे.
आता बघा ते आपण साईडला ठेवूया आणि जे वाटून घेतलं होतं ना ते घेऊया बीटाचं. एक बाउल घेतला आहे, वाटी घ्या किंवा मग एखादं मोठं भांडं घेतलं ना तरीसुद्धा चालेल. आता जे काही बीट आपण वाटून घेतलं होतं ना ते काढून घेऊया. शक्यतो मुलं बीट खात नाही किंवा मग बीट खायला कानकूस करतात तर नक्कीच हा पदार्थ त्यांना तुम्ही देऊ शकता किंवा मग मोठ्यांनासुद्धा काही काहींना बीट वगैरे आवडत नाही खायला, कारण की त्याचा उग्र वास असतो. पण जर हा पदार्थ केला ना त्यांना कळणारसुद्धा नाही यामध्ये बीट आहे ते. आता बघा सगळं आपण जे बीटाचं होतं ना ते काढून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर घालूया थोडीशी आणि जो बारीक कट करून घेतलेला कांदा होता ना तो घालून घ्यायचा आहे. कांदा इथे मी एक घेतलेला बारीक असा कट करून मीडियम आकाराचा. एका बीटासाठी एक कांदा पुरेसा आहे, पण हा पदार्थ करताना एका बीटाचा न करता तुम्ही जास्त प्रमाणात बीट घ्या, कारण की अजिबातच पुरत वगैरे नाही हा पदार्थ. आता एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण जो मोठ्या मोठ्या आकारामध्ये कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावरती. तर बघा कांद्याचा आणि टोमॅटोचा रंग थोडासा चेंज झाला ना की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता कांदा टोमॅटो छान असा परतलेला आहे. आता यामध्ये भरपूर असा लसूण घालूया. दोन तुकडे इथे मी लहान अद्रकचे घातलेले आहेत. अद्रक जर आवडत नसेल स्किप केलं तरी चालेल. अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपलं हे छान असं परतून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि ज्या भांड्यामध्ये आपण बीट वाटलेलं ना त्याच भांड्यामध्ये हे वाटण काढून घेऊया आपण. भांडं न धुता तुम्ही याच भांड्यामध्ये जे वाटण आहे ना ते वाटा, कारण की याला रंग खूप छान येतो, ओरिजिनल रंग असा येतो. त्यामुळे भांडं न धुता अशा पद्धतीनेच वाटण भांड्यामध्ये काढा. आता हे वाटण थंड करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता वाटण छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि बीटामुळे वाटणाला रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे. आता हे वाटण साईडला ठेवूया आणि जे बीटामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर घालून घेतलं होतं ना ते घेऊया इथे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले अगदी बेसिक घालायचे आहेत, जास्तसुद्धा मसाल्यांचा वापर करायचा नाही, कारण की ऑलरेडी यामध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि एक वाटी आपल्याला इथे बेसनपीठ घालायचं आहे. जर चमच्याने मोजलं तर दोन चमचे इतपत हे बेसनपीठ आहे. वाटी खूप जास्त लहान आहे त्यामुळे दोन चमचे बेसनपीठ पुरेसं आहे. जास्तसुद्धा बेसनपिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर मग पदार्थ जास्त पौष्टिक होणार नाही आणि मग खायलासुद्धा इतका छान लागणार नाही. तर इथे बघा चमच्याने छान असं हलवून घेतलेलं आहे. आता हे इथे मी चमच्यानेच हलवलं आहे, तुम्ही हाताने सुद्धा हलवू शकता.
तर बघा आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की पदार्थ काय आहे हे अजूनही तुम्हाला नक्कीच कळलं नसेल, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पदार्थ खूप जास्त वेगळा आहे, युनिक आहे. यापूर्वी हा पदार्थ तुम्ही बीटाचा कधीच केला नसेल आणि एकदा केला ना तर सगळ्यांनाच आश्चर्य वाटणार आहे असा हा पदार्थ तयार होतो. आता आपलं पीठ एका साईडला तयार झालेलं आहे. दुसऱ्या साईडला इथे मी तेल तापत ठेवलं आहे गॅसवरती. तेल इथे आपल्याला छान फास्ट गॅसवरती कडकडीत तापून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की यामध्ये आपल्याला छोटी छोटी याची भजी सोडून घ्यायची आहे. खूपदा मुले काय करतात, बीट वगैरे खात नाही सॅलडमध्ये किंवा मग असंच नुसतं दिलं ना त्यांना तरीसुद्धा खात नाही. तर तुम्ही याची भजीसुद्धा त्यांना करून देऊ शकता. त्यांना अगदी मंचुरियनसारखे हे भजी लागतील, अजिबात कळणारसुद्धा नाही की यामध्ये बीट आहे म्हणून. आता इथे आपण भजी वगैरे करत नाही किंवा मग नुसती भजी खाण्यासाठी करत नाही. पदार्थ खूप जास्त वेगळा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा एका बीटाची भरपूर अशी भजी आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. भजीची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण शक्यतो मीडियम साईज म्हणजे या साईजने भजी काढली ना तर अगदी दिसायला सुद्धा छान दिसते आणि कुरकुरीतसुद्धा मस्त होते. तर बघा गॅसची फ्लेम इथे मी मीडियम टू हायच ठेवली आहे, जास्तसुद्धा स्लो गॅस करायचा नाही, नाहीतर मग भजी तेल पितं. तर आता बघा मध्ये आधी जास्त हलवलेलं नाही मी, एखाद्या मिनिटांनी हे मी हलवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मंचुरियन जसे असतात ना तशी ही भजी दिसत आहे आणि खायला म्हणाल ना तर अगदी तसेच लागतात, अगदी सेम लागतात. तुमचा विश्वास बसणार नाही, पण नक्कीच तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल. तर इथे बघा गोल्डन रंग येईस्तोपर्यंत छान असं हे मी तळून घेतलेलं आहे. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही ही भजी. आपली जी नेहमीची भजी होते ना ती तरी थोडीफार तेलकट होते, पण ही भजी ना अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. मुलांना नुसती खायला अशी दिली ना तरीसुद्धा चालू शकतं, पण मोठ्यांना हा पदार्थ खरंच आवडणार आहे, कारण की याचा आपण नवीन काहीतरी बनवणार आहोत. आता भजी एका साईडला काढून घेतली आहे. त्याच कढईत थोडंसं मी दोन पळ्या इतपत तेल ठेवलेलं आहे. तेल तापलेलंच आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेऊया. काही सुके मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. दीड चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. एक चमचा इतपत मी धना पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी जो भाजीचा मसाला होता माझ्याकडे ग्रेव्हीचा तो घातलेला आहे. तुम्ही कांदा मसाल्याचा वापर करू शकता किंवा मग किचन किंग मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग पनीर मसाला तुमच्याकडे असेल ना तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. मसाले अर्धा मिनटं फक्त या तेलावरती परतून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपल्याला जे वाटून घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे वाटण.
आता वाटण घालून घेतल्यानंतर ना आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण तुम्ही जितकं परतशाल ना तितकं आपल्या भाजीला रंग छान येणार आहे. तर बघा एक मिनटं इथे मी हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा इथे दही घातलेला आहे. दही घालणं खरं तर खूप जास्त ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घाला किंवा मग नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता दही घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. बघा वाटणाला छान असा रंग आलेला आहे आणि हे वाटण आपण बीटामध्येच वाटलेलं आहे, म्हणजे बीटाच्याच भांड्यात वाटलेलं आहे ना, त्यामुळे अजून छान याला रंग आलेला आहे. आता यामध्ये मी अर्ध्या ग्लासला कमी पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला शक्यतो गरम घालायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला जितकी पातळ ठेवायची आहे तितकं तुम्ही पाणी ॲड करा, पण इथे मी थोडीशी ग्रेव्हीसारखी भाजी करते त्यामुळे जास्तसुद्धा पाणी ॲड केलेलं नाही. आता आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे. आता जी भजी करून ठेवली होती ना ती यामध्ये घालून घेऊया. तर आता सगळी भजी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ शक्यतो बेतात घाला, कारण की भजीमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला ही एक पाच ते सहा मिनटं मीडियम म्हणजे स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर बघा अगदी स्लो गॅसवरती इथे मी पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. तुम्ही यापूर्वी बीटाची भाजी कधी ऐकली होती का किंवा मग खाल्ली होती का? नक्कीच नसेल खाल्ली, नक्कीच एकदा या पद्धतीने ही भाजी करून बघा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा मग भाताबरोबर कशासोबतही खा, अगदी अप्रतिम लागते. पाहुणे रावळे आले ना नक्कीच आवर्जून हा पदार्थ करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.